मध्ये आज तागायचा संशोधनामध्ये बहुतांशी 100हून अधिक ऊसांच्या वाणांची निर्मिती झाली आणि इसवी सन 1912 मध्ये कोईमुत्तूर येथे ऊसाचं ब्रीडिंग इन्स्टिट्यूट सगळ्यात मोठं, भारतातलं पहिलं मोठं उभारण्यात आलं. आणि या भारतात संकरित ऊसांच्या वाणांची निर्मिती करण्यामध्ये खऱ्या अर्थानं इजिप्तसारख्या देशाचा वाटा खूप मोठा आहे. म्हणजेच इजिप्तमधल्या नाईल नदीच्या किनारी असणाऱ्या गिनी या गवतापासून प्रामुख्यानं जे संशोधित ऊसांच्या वाणांची निर्मिती केली की जेणेकरून त्या ऊसांची वाढ चांगली व्हावी, ऊसांचं उत्पादन चांगलं यावं आणि ते ऊस चांगले गाळपायोग्य तयार व्हावे. आम्हाला जर आडसाल लागण करायची आहे, आडसाल लागण करायची आहे म्हणजेच ऊस आम्हाला 10 महिन्यात तोडायचा नाही, तो ऊस 14 ते 16 महिने जगवायचा आहे, तो ऊस 14 ते 16 महिने टिकवायचा आहे, म्हणजेच आडसाल लागण करायची. बरेच जण मे महिन्यात लागण करतात, जून महिन्यात लागण करतात, 10 महिन्यात ऊस तोडतात. या पद्धतीने जर आम्ही ऊसाची लागण केली आणि जर तोड केली तर निश्चितपणे त्या टनापर्यंत आम्ही कधीच पोहोचू शकणार नाही. त्या टनेजपर्यंत पोहोचायचं आहे तर 86-032 या ऊसाच्या वाणांची जर आम्ही निवड केली, ऊसाच्या बियाण्यांची निवड करत असताना जो बियाणे मळा आहे हा बियाणे मळा निरोगी असावा. त्या बियाणे मळ्यामधील ऊस हे सशक्त सुदृढ असावे, त्याचा पाला काढलेला नसावा, सेंद्रिय खत भरपूर दिलेलं असावं, रासायनिक खतांचा वापर चांगल्या प्रकारे केलेला असावा आणि योग्य त्या कीटकनाशकांची आणि बुरशीनाशकांची त्या बियाणे प्लॉटला फवारणी केलेली असावी. म्हणजे ज्यांच्याकडे बियाणे प्लॉट आहे, ज्यांचं बियाणं घेणार आहे तो नाद असणारा माणूस असावा. असंच बियाणं केलंय आणि असंच कांडी नेऊन टाकल्या, उगून आल्या आणि आम्हाला आवडलंय म्हणून घेऊन आलोय तर आमचा प्रपंच कधीही चांगला होणार नाही, म्हणजे एकरी 100 टनापर्यंत नाही पोहोचणार. बियाणं निवडीचे निकष हे लक्षात घेणं गरजेचे आहेत. बियाणं निवडत असताना 9 महिन्याच्या पुढचं बियाणं नसावं आणि 7 महिन्याच्या अगोदरचं बियाणं नसावं, म्हणजेच 9 ते 10 महिन्याच्या कालावधीमधलं बियाणं असावं. याच कालावधीचं बियाणं का निवडावं, म्हणजेच ज्या बियाण्याची लागवड करण्यासाठी आम्ही वापर करणार आहे, जे बियाणं लागवडी योग्य वापरणार आहे त्या बियाण्यामध्ये साखरेचं प्रमाण हे अतिशय कमी असावं, त्याच्यामध्ये असणारं सुक्रोजचं प्रमाण, फ्रुक्टोजचं प्रमाण कमी असावं. म्हणजेच त्या लावलेल्या ऊसाच्या कांडीपासून चांगले मातृकोंब उपजावे, चांगले मातृकोंब निघावे आणि त्यापासून गाळपायोग्य ऊसांच्या फुटींची संख्या त्या ठिकाणी यावी. ज्या ऊसामध्ये व्यवस्थित व्यवस्थापन केलेलं आहे असं बियाणे मळ्यातलं ऊस निवडल्यानंतर ज्यावेळेला प्रत्यक्ष ऊस तोडणी किंवा बियाण्याचा प्लॉट तोडत असतो त्यावेळेला बहुतांशी मजुरांच्या करवी आपण कामं करून घेतो. म्हणजेच ऊस शेतीमध्ये बहुतांशी ठिकाणी जी आज 86 32 265 मध्ये गवताळवाढ या ग्रॉसी शूट डिसीजचा या विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव खूप मोठा दिसतोय. म्हणजेच मी सांगितल्याप्रमाणे 4 महिन्यातल्या आठवड्यातला एक दिवस आम्हाला काम करायचं आहे, म्हणजे बियाणं तोडत असताना प्रत्यक्ष त्या मजुरांच्या बरोबर प्रत्येक ऊस तोडताना त्यांच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जर त्यांच्याकडे हे लक्ष दिलं म्हणजेच की त्यांच्याकडे असणाऱ्या त्या ऊसाला तोडण्याच्या अवजारानं गवताळवाडीसारखा एखादा गड्डा तोडलाच जाऊ नये याची एक जरी काळजी घेतली तर आम्हाला आमच्या लागणीमध्ये 1% सुद्धा गवताळवाढ दिसणार नाही आणि खोडव्यामध्ये सुद्धा गवताळवाढ होणार नाही. ही इतकी एक सामान्य काळजी आम्हाला घ्यायची आहे. ही सामान्य काळजी घेतल्यानंतर ज्यावेळेला बियाणे तोडून आम्ही बांधावरती आणतो, बियाणे तोडून बांधावरती आणल्यानंतर शेवटच्या 2 कांड्या आणि वाड्याकडच्या 2 कांड्या, हे ते कोण वाजवतंय काय का हे वाजतंय? शेवटच्या 2 कांड्या की ज्याच्यामध्ये साखर साठलेली आहे आणि वाड्यामधल्या 2 कांड्या ह्या आपल्याला प्रामुख्याने बाजूला करायच्या. वाड्यातल्या 2 कांड्या बाजूला का कराव्या आणि आमच्या आवडीच्या असणाऱ्या कांड्या ह्या वाड्यातल्या असतात की ज्या कांडीला डोळाच अगदी व्यवस्थित झालेला नाही पण त्याची उगवण सगळ्यात जास्त जलद गतीनं होते आणि शेवटची कांडी ही उगवायला 2-2 महिने.